मला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाल्यास आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने रस्त्यावरील या दुकानदारांसाठी हक्काची जागा उपलब्ध करून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील, असे प्रसारमाध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांनी सांगितले आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया हे काल कोपरगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आले होते. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने 29 ऑक्टोबरच्या सकाळच्या दरम्यान शहरातील मुख्य रस्त्यानजीक दिवाळी सणानिमित्ताने त्यासह इतर दुकानदारांनी थाटलेल्या दुकानाची अतिक्रमणे हटविण्याची मोहीम हाती घेण्यात आली होती. कोणतीही पूर्वकल्पना न देता ही मोहीम हाती घेण्यात आल्याचे दुकानदारांकडून सांगण्यात आले होते. यावेळी काही दुकानदारांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सुनील गंगुले यांच्याशी फोनद्वारे संपर्क साधला असता त्यानंतर सुनील गंगुले यांनी सदर ठिकाणी येत नगरपालिका कर्मचारी व दुकानदार यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर सुनील गंगुले यांनी आमदार आशुतोष काळे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधत सदर अतिक्रमण मोहीमबाबत सांगितले असता आमदार आशुतोष काळे यांनी नगरपालिका कर्मचारी यांना सूचना केल्यानंतर सदर मोहीम मागे घेण्यात आली होती. याबाबत दुकानदारांनी आमदार आशुतोष काळे, सुनील गंगुले यांचे आभार मानले आहे. मला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाल्यास आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने रस्त्यावरील या दुकानदारांसाठी हक्काची जागा उपलब्ध करून देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न राहील, असे प्रसारमाध्यमांशी बोलताना सुनील गंगुले यांनी सांगितले आहे.
नाही, काल सकाळी मला एक दोन रोडवर जे लोक धंदा करतात त्यापैकी एक दोन जणांचे फोन आले की नगरपालिकेचे काही अतिक्रमणवाले लोक काही कल्पना न देता येत आहे बुवा. त्याच्यामुळे काही मध्ये काही वड्या भाजेरी लोक होते किंवा हारावाले लोक होते, ज्यांनी ती पूर्ण पूर्वतयारी आदल्या दिवशी करावं लागते आणि त्या लोकांनी दुकानं लावल्यानंतर नगरपालिकेचे लोक जाऊन त्यांना दुकानं काढायला लागल्यानंतर मला फोन आले. मग मी गेलो, त्यांना म्हटलं काय भानगड आहे, तर ते कलेक्टर साहेब येत आहे. त्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही वारंवार या लोकांना काही झालं का या लोकांना उठवतात, हे योग्य नाही बुवा. त्यांना पूर्वकल्पना, त्यांना फक्त मागं घ्या पण त्यांना उद्ध्वस्त नका करू. कारण एक तर या कोपरगाव शहरामध्ये आर्थिक परिस्थिती खराब झालेली असताना हे लोक कुठे जाणार आणि ह्या लोकांनी काय झालेलं आहे की प्रत्येक वेळेला यांच्यावरच येतं आणि प्रत्येक राजकीय माणसं इलेक्शन आलं की त्या लोकांना सांगतात की आम्ही अशी अशी पोस्ट भेटली, आम्ही असं झालं की तुमचं पुनर्वसन करू, अमुक करू, तमुक करू. नगराध्यक्षही भरपूर भरपूर होऊन गेले, पण त्यांच्या हातात पूर्ण कारभार असून सुद्धा त्या लोकांनी कधी या लोकांचा विचार नाही केला. कारण हे लोक जे धंदे लावतात 5-6 महिने झाले का यांचं अतिक्रमण काढणे, त्यांना त्रास देणे, त्यांचं नुकसान करणे हा प्रकार या कोपरगाव शहरामध्ये वेळोवेळी घडला जातो. हा चुकीचा प्रकार आहे. तर भविष्यामध्ये या नगरपालिकेच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या सहकार्याने त्यामध्ये मी स्वतः पुढाकार जास्त घेणार आहे की या कोपरगाव शहरामध्ये जे काही रोडवरचे लोक जे धंदा करतात या लोकांना परमनंट एखादी जागा नगरपालिकेची असेल त्या ठिकाणी कायमचं स्थान निर्माण करून देणे, का जेणेकरून हे लोकांना जे 5-5 6-6 महिन्याला हे लोकांना दुकान लावली उठून घे, त्याचं नुकसान होतं, सगळ्या गोष्टी होतात, यांना अशी काही जागा उपलब्ध करून द्यायची की भविष्यात यांना कोणीच उचलू शकलं नाही पाहिजे आणि आयुष्यभर ते लोक त्या ठिकाणी राहिले पाहिजे. कारण हे जे दुकानदार असतात हे सर्वसामान्य कुटुंबातले लोक आहे, काय प्रत्येकाला असं वाटत नाही की आपण रोडवर होतो, त्यांची परिस्थिती जर चांगली असते त्यांनी मोठे मोठे गाळे घेतले असते, पण ह्या लोकांची परिस्थिती खराब म्हणजे एक माणूस धंदा करतो त्याच्यावर मुलांचे शिक्षण, दवाखाना, मुलींचे लग्न काय असेल ते सगळ्या गोष्टी असतात आणि तोच माणूस जर त्या धंद्यातून परागंदा झाला तर आयुष्यामध्ये त्या घरात संसाराची पुरे राखरांगोळी होती. म्हणून ह्या लोकांना आयुष्यामध्ये जर मला संधी मिळाली तर ह्या लोकांना कायमस्वरूपी नगरपालिकेच्या माध्यमातून आमदार साहेबांच्या सहकार्यातून कायमचं सोल्युशन काढून या लोकांना परमनंट जागा देईल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष दावेदार देखील तुम्ही आहात, तुम्ही देखील उभे राहणार नगराध्यक्ष पदासाठी. जर तुम्हाला जर संधी मिळाली नगराध्यक्ष पदासाठी, जर विराजमान झाला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगराध्यक्ष झाला तर तुम्ही रस्ते असो किंवा पाणी असो अशी विकास विविध विकास कामांना प्राधान्य देणार, तर कोणत्या गोष्टीला प्राधान्य देणार? कारण काय होतं, हे नगरपालिका आली का हे विकास करणार तुम्ही असे आश्वासनं दिले जातात, पण मात्र आश्वासनाची पूर्तता होत नाही. काय सांगा?
नाही, नगरपालिकेची निवडणूक लागली किंवा निवडणूक लागल्यानंतर लोकांना आश्वासन देणार मी कार्यकर्ता नाही, कारण या कोपरगाव शहरामध्ये सर्व लोकांना माहिती, ज्या ज्या वेळेस सर्वसामान्यांचं अतिक्रमण काढायला नगरपालिका आली, नगरपालिकेच्या निवडणूक नगराध्यक्ष पदाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मी कधीच गेलेलो नाही. यापूर्वी बऱ्याच वेळा झाला, त्याला तुम्ही स्वतः साक्षी आहात का मी उभं राहून त्या लोकांना विरोध केलेला आहे. मला असं नाही का त्या लोकांना विरोध करणं किंवा त्यांना काढून टाकणं असं हा प्रकार वेगळा आहे का ज्याच्यामुळं त्या लोकांना उद्ध्वस्त, त्यांना कल्पना द्या का असं असं आहे, तुम्ही रोडवर त्यांना थोडं मागं सरकून द्या, पण ह्या लोकांना आयुष्यभरात हे नका करून घेऊ. भविष्यामध्ये या लोकांना नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी परमनंट नगरपालिकेची जागा असेल त्या ठिकाणी त्यांना मानाचं स्थान निर्माण करून देईल, एवढं मी तुम्हाला शाश्वत सांगतो. कारण प्रत्येक निवडणुका लागली का बरेचसे लोक येत राहतात, आम्ही तुम्हाला विस्थापितांना न्याय देऊ, असं करू तसं करू, बरेच जण त्या बेसवर निवडून पण आले, पण त्या लोकांनी कधी या लोकांचा विचार नाही केला. तरी मला या लोकांना सगळ्यांना सांगायचं आहे की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून या लोकांसाठी भांडू नका, निवडणूक नसताना या लोकांसाठी तुम्ही जर आले तर लोकांनाही ते बरं वाटेल. प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण नको.
प्राधान्य कोणत्या गोष्टीला देणार? सर्वात प्रथम प्राधान्य
नाही, सर्वप्रथम प्राधान्य या कोपरगाव शहरामध्ये पाण्याचे जे आहे आज आमदार साहेबांच्या कृपे, पूर्वी जे पाणी 20-20 25-25 दिवस अडायचं ते आज आमदार साहेबांच्या कृपेने 3-3 4-4 दिवस येते. भविष्यामध्ये ते रोज आलं पाहिजे यासाठी प्रयत्न राहील.
रस्ते, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, आरोग्य असेल, रस्ते असेल, या सगळ्या लोकांना ते भेटले पाहिजे. मुलांसाठी स्टेडियमचं दादांनी क्रीडा संकुलन त्या KBP ग्राउंडमध्ये मंजुरी आणलेली, ते झालं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना हे तर झालंच पाहिजे, कोपरगाव शहरातील व्यापाऱ्यांना सुद्धा चांगलं स्थान निर्माण झालं पाहिजे. पण हे सगळं करत असताना हे जे काही लोक आहे जे आयुष्यभर कायमच रोडवर येतात, ते यांना एक परमनंट जागा का ज्या ठिकाणी या लोकांचे धंदे पाणी यांचं प्रपंच राहील, त्यांना आयुष्यामध्ये कोणी उठवू शकलं नाही पाहिजे, अशा पद्धतीचं काम मला करायचं. पण त्यांचा त्रास इतर व्यापाऱ्यांना, दुकानांना पण नाही झाला पाहिजे आणि त्या लोकांचाही प्रपंच चालला पाहिजे. अशा पद्धतीचं मध्य काढून आपण त्यांना मानाचे स्थान आणि योग्य जागा निर्माण करून देऊ.
वारंवार अतिक्रमण मोहीम जर राबवण्याचे ठरवले नगरपालिकेने.
नाही, आता ते नगरपालिका जे रोडवर लोक आहेत त्यांना काढतात. आता सगळ्याच गोष्टी काही मला कॅमेऱ्यासमोर सांगणं नाही, पण या कोपरगाव शहरामध्ये जे लोक कोपरगाव शहरामध्ये राजकारण करतात त्या लोकांच्या मी आता तुम्हाला लोकांना माहिती आहे काय या प्रकारे 10 टपऱ्या बसवायच्या, 10 हातगाड्या बसवायच्या आणि त्या 10 हातगाड्यांकडून 200-200 300-300 रुपये रोज घ्यायचे, अशी प्रवृत्ती या कोपरगाव शहरामध्ये राजकीय लोकांनी केलेली. ती सगळी तोडून काढायची आपल्याला. मी स्वतः जर नगराध्यक्ष झालो तुमच्या आशीर्वादाने तर या कोपरगाव शहरामध्ये कोणालाही 1 रुपयाची खंडणी गोळा करून देणार नाही आणि जे लोक जे रोडवर आहे त्यांना मानाचं स्थान निर्माण करून देईल, हे तुमच्या साक्षीने मी लोकांना सांगतो. हे सर्व करत असताना या लोकांना न्याय देत असताना या कोपरगाव शहरातील विद्रुपीकरण पण नाही झालं पाहिजे. लोकांना बाहेरून आल्यानंतर कोपरगाव पण सुंदर वाटलं पाहिजे, जेणेकरून जे लोकांनी गाळे घेतले त्यांनाही त्रास नाही झाला पाहिजे आणि या लोकांचंही पुनर्वसन झालं पाहिजे. या प्रकारचं काम आपण या ठिकाणी करू.
काल सकाळी नेहमीप्रमाणे शिवाजी पुतळा ते आंबेडकर चौक, अण्णाभाऊ साठे पुतळा किंवा अन्य ठिकाणी आपले जे व्यावसायिक आहेत छोटे छोटे गोरगरीब, त्यांनी नेहमीप्रमाणे आपली दुकानं त्या ठिकाणी लावली. ते दुकानं लावत असताना ही सगळी छोटे उद्योजक, छोटे व्यापारी आहेत की जेणेकरून त्या ठिकाणी शेंगदाण्याची गाडी असेल, भजे वडे जे गरिबांना नाश्ता सकाळी कमी पैशात मिळतो असे दुकानदार, दूध व्यवसाय करणारे की जे दवाखान्यामध्ये आजारी लोकांना लागणारं किंवा प्रत्येक घरामध्ये सकाळी सकाळी लागणारा चहा असतो त्यासाठी दूध, अशी जी काही दुकानं आहेत, असे जे व्यवसाय आहेत ते नेहमीप्रमाणे त्यांनी आपली दुकानं लावली. आणि एकदम अचानक नगरपालिकेचं स्क्वॉड आलं अतिक्रमणाचं आणि त्यांनी सांगितलं की कलेक्टर साहेब येत आहेत आणि त्यामुळे हे सगळं काढून घ्या. आणि एकच धांदल सगळी व्यावसायिकाची झाली. आणि ती धांदल झाल्यानंतर आता मोठा प्रश्न निर्माण झाला की अतिक्रमण काढा हा म्हणण्याचा अधिकार नगरपालिकेला आहे, त्याच्या अतिक्रमण मोहीम का राबवणाऱ्यांना अधिकाऱ्यांना आहे, त्याच्यावर दुमत नाही किंवा ते योग्यही आहे, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण असं अचानक येणं आणि सांगणं, तर थोडंसं हे करत असताना एक दोन दिवस कल्पना दिली की असं असं होतंय, तर छोट्या व्यापाऱ्यांची सुद्धा नगरपालिकेला सहकार्य करण्याची अपेक्षा असते की आपण नाही नगरपालिका आपल्याला सहकार्य करते, आपणही ठिकाणी उठू. तर असं थोडंसं नियोजन जर केलं तर बऱ्यापैकी या ठिकाणी होऊ शकतं.
आता होतं काय, अचानक आल्यामुळे काय होतं, ही छोटे व्यापारी असतात ना, उद्या आपल्याला काय व्यवसाय करायचा आहे त्याची खरेदी आदल्या दिवशी करून ठेवलेली असते. म्हणजे हॉटेलवाला असेल तर त्यांनी तेल आणलेलं असतं, बेसन पीठ आणलेलं असतं, वड्यासाठी लागणारे काही बटाट्याचे असतील किंवा मसाले ते आणून ठेवलेलं असतं. दूधवाले असतील तर त्यांनी आदल्या दिवशीच ऑर्डर देऊन ठेवलेली असतात, ते दूध सकाळी येऊन थांबलेलं असतं. हारावाले असतील तर त्यांचे आदल्या दिवशीच हार तयार झालेले असतात आणि हे सगळं विस्कळीत होतं. एक तर रस्त्यावरती बसलेला माणूस हा गरीब असतो, तो दिवसभर काम करून 100, 200, 500 रुपये कमवून आपल्या घरी जातो, आपल्या लेकरा बाळाच्या तोंडात अन्न घालतो आणि अशा याच्यामध्ये अचानक आलं की त्याच्यासमोर संकट उभं राहतं. म्हणून माझी एक विनंती आहे शासनाला, नगरपालिकेला की माननीय देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आपल्या भाषणात सांगितलं की या देशामध्ये मी 80 करोड लोकांना मोफत धान्य देतोय. ज्या देशामध्ये 80 करोड लोकसंख्या ही सरकारच्या धान्यावर जगतीये त्या देशामध्ये 60% लोक असे आहेत. आणि मग ही लोक सुद्धा आपला व्यवसाय करण्याकरता रस्त्यावरतीच बसणार ना, ते गाळे कुठून घेणार, ते जागा कुठून घेणार, त्यांना मार्केट कसं मिळणार? आणि म्हणून हा विचार तुम्ही करा की या देशाचे 80 करोड लोक धान्यावर जगतात कुपनाच्या, तर असे लोक रस्त्यावरती धंदा करणार आणि रस्त्यावर धंदा करणाऱ्यांना सुद्धा असे अनेक लोक आहेत की ते रस्त्यावर खरेदी करतात कारण त्यांना स्वस्त मिळतं. मोठ्या दुकानात गेले की त्याची किंमत वाढते, त्याची कॉस्ट वाढते आणि म्हणून मोठा वर्ग आहे हा गरिबांचा की रस्त्यावर खरेदी करतो, त्यांना ते परवडणारं असतं.
कालची मोहीम कशा पद्धतीने थांबवली गेली?
कालची मोहीम अचानक झाली आणि त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांचे धांदळ होते, कारण हा घेतलेला माल आहे, आता याचं काय करायचं, याची विक्री होणार नाही. आणि हे सगळं झालं असताना मग मी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत सुनिल गंगूले, मी त्यांना फोन केला की म्हटलं सुनील भाऊ असे असे आलेले आहेत मोहीम, तर आपण त्यांना जरा विनंती केली तर बरं होईल. आणि माझ्या एका फोनवर सुनील भाऊ तातडीने 5 मिनिटात ते या ठिकाणी पोहोचले, आमच्या या शिवाजी पुतळा ते अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या या लाईनला. आणि त्यांनी विनंती केली नगरपालिकेच्या लोकांना आणि त्यांना सांगितलं की हे लोकांनी आता सगळी तयारी केली, थाप जरा आपण मागासारखा लावू त्यांना. आणि त्या पद्धतीने त्यांनी विनंती केली आणि सुनील भाऊंनी लीड घेतला. आमदार आशुतोषजी काळे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला की दादा अशा अशा पद्धतीने अचानक हे स्क्वॉड आलेला आहे आणि गरिबांचे हाल होतील. आणि मग दादांनी सुद्धा फोन करून ही मोहीम थोडी थांबवली, शिथिल केली आणि सांगितलं की तुम्ही थोडंसं पाठीमागे सरका. आणि त्या पद्धतीने आमच्या विक्रेत्यांनी सुद्धा ऐकलं आणि त्यांनी पाठीमागे सरकले.
वारंवार या अतिक्रमणाच्या मोहीम राबवल्या जातात, तर याला कुठेतरी कायमस्वरूपी काहीतरी उपाययोजना व्हावी, काय वाटतं आपल्याला, काय केलं पाहिजे?
हा अतिक्रमण मोहीम ही 11लाच खूप मोठ्या प्रमाणावर झाली, 2011ला मोठ्या प्रमाणावर झालेली. अतिक्रमण तसं जे होतं कॉन्क्रीट अतिक्रमण ते सगळं निघालेलं आहे. आता राहिलं कुठलं अतिक्रमण, रस्त्यावरती हळदी कुंकू घेऊन बसणं, हार घेऊन बसणं, दुधाचे क्रेट घेऊन बसणं, नारळ घेऊन बसणं, हे छोटे छोटे उद्योजक आहे. आणि काही धंदे असे आहेत की हे धंदे रस्त्यावर चालतात. आता शेंगदाणे फुटाण्याची गाडी मॉलमध्ये कोण घेऊन जाणार शेंगदाणे फुटाणे घ्यायला? तर असे काही व्यवसाय आहे, चंबाराचा व्यवसाय आहे, त्याला मॉलमध्ये कोण चप्पल शिवायला जाणार आहे? तर असे काही व्यवसाय आहे की ते रस्त्यावर असतात आणि ते कोपरगावात नाही, ते देशभरामध्ये सगळ्या गावामध्ये आहे. तर माझी विनंती शासनाला की आपण ह्या लोकांसाठी काहीतरी नियोजन करावं. ज्या रिकाम्या जागा असतील त्या ठिकाणी कॉम्प्लेक्स बांधून, छोटे छोटे गाळे बांधून त्या विस्थापितांना त्या ठिकाणी पाठवावं. त्याचे लिलाव न करता त्यांना प्राधान्य देऊन ह्या लोकांना त्या ठिकाणी स्थापन करावं. आता ही जी जागा आहे काँग्रेस कमिटी समोरची, हा नगरपालिकेचा सर्वे नंबर आहे. इथं खोका शॉप मंजूर झाला, पूर्वी मॉल मंजूर झालेला होता. या ठिकाणी बांधकाम झालं, या ठिकाणी वर्क ऑर्डर झाली, वाळू येऊन पडली, पण काही लोक आडवे आले आणि इथला मॉल राहिला. तर इथं मॉल होऊ शकतो, कारण हा सर्वे नंबर आहे. तर इथं गाळे बांधता आले पत्र्याचे, तिथे त्यांना शिफ्ट करता आलं तर ते सुद्धा होऊ शकतं. असं कोपरगावमध्ये अनेक जागा आहेत नगरपालिकेच्या, त्या ठिकाणी खोका शॉप तुम्ही बांधू शकतात किंवा कॉन्क्रीटचे शॉपिंग कॉम्प्लेक्स तुम्ही बांधू शकतात. आणि त्या ठिकाणी प्राधान्याने जे विस्थापित आहे किंवा जे छोटे धंदे करणारे त्यांना आपण जर तिथं हे केलं तर त्यांचंही चांगलं चालेल, त्यांचाही व्यवसाय चांगला चालेल, त्यांचंही कुटुंब प्रपंच चांगले चालतील, नगरपालिकेचाही हेडॅक या ठिकाणी कमी होईल, नागरिकांचे जे ट्रॅफिक जाम होते तो हेडॅक कमी होईल. आणि म्हणून सर्वसमावेशक असा विचार करून नगरपालिका, आदरणीय आमदार आशुतोष काळे आणि अजून इतर पक्षांचे नेते कोल्हे असतील, परजणे असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन एक विकास मॉडेल तयार करावा की जेणेकरून हे विस्थापित आहे यांना आपण कायमस्वरूपी कसं चांगल्या ठिकाणी नेऊ शकतो.
आगामी नगरपालिकेच्या देखील निवडणुका येऊन तोंडावर येत काय?
नगरपालिकेच्या निवडणुका आता तोंडावर आलेल्या आहेत. तर जो नगराध्यक्ष या ठिकाणी जे नगरसेवक होतील, मी त्यांना विनंती करेल, कारण रस्त्यावर बसलेले का एक कुठल्या एका पक्षाचे नाही, ते भारतीय नागरिक आहेत आणि ते विविध पक्षाशी जोडलेले नागरिक आहेत. त्यामुळे असं ह्या पक्षाचा आहे म्हणून त्याच्यावर अन्याय, तो ह्या पक्षाचा आहे म्हणून त्याला द्या, असं न करता आपण सर्वांनी, आणि असं कोपरगावची परिस्थिती एवढी चांगली आहे की कोल्हे, काळे, परजणे आज हे सत्ताधारी पक्षात एकत्र आहेत आणि एक चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे की या सगळ्या लोकांना एकत्र आणून या विस्थापितांना तुम्ही आता स्थायिक करू शकतात किंवा त्यांना चांगल्या प्रकारचे गाळे किंवा कोको शॉप देऊ शकतात. तर माझी विनंती आहे की नगरपरिषद निवडणुकीत आपण सगळ्यांनी एकत्र येऊन बिनविरोध निवडणूक करता आली तर मला आनंदच माझ्यासारख्या नागरिकाला. तर तसं काही आपल्याला उपाय करतील का बघा, सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एक चांगली नगरपालिकेची कमिटी द्या की जेणेकरून भविष्यकाळातला विकास चांगला होईल, एवढंच माझं सांगणं आहे.